आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेले आणि समाजासाठी झटणाऱ्या मान्यवरांचं या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष या नात्याने हार्दिक स्वागत करतो. त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी त्यांचा गौरव वाढवला आहे आमचा त्यांनी. निर्भीड पत्रकार संघ याची महाराष्ट्र राज्यात सर्व जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे. 2016मध्ये निर्भीड पत्रकार संघाचं रजिस्ट्रेशन आणि त्याचं काम सुरू झालं. आज तब्बल 8 वर्षाचा कालावधी झाला आहे. अविरतपणे निर्भीड पत्रकार संघाचं काम सुरू आहे. निर्भीड पत्रकार संघाच्या अध्यक्ष आणि संस्थापिका या मलबारी मॅडम म्हणून आहे, रुचिता रमणलाल मलबारी म्हणून. पेण रायगड येथे ते निवासस्थानी आहे आणि मुंबई मंत्रालयातून त्यांचं काम चालतं. एक TV reporter म्हणून त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि मंत्रालयात त्यांचं काम सुरू आहे. आज या ठिकाणी त्यांच्या वतीने मी प्रस्तावित करत आहे. आदरणीय संस्थापक अध्यक्षा रुचिता मलबारी मॅडम यांनी माजलगाव शाखेच्या वतीने आयोजित या पुरस्कार सोहळ्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत, मनातून शुभेच्छा दिलेल्या आहेत. मुख्य म्हणजे निर्भीड पत्रकार संघ हा सर्व सामाजिक उपक्रमात नेहमी सहभागी असतो. यापूर्वीही अनेक वेळा निर्भीड पत्रकार संघाच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे आणि आज जिल्हास्तरीय माँसाहेब जिजाऊरत्न पुरस्काराचा आज माजलगाव शाखेच्या वतीने सर्व माजलगावच्या पदाधिकाऱ्यांनी रात्रंदिवस काम करून आणि खूप कमी कालावधीमध्ये उत्कृष्ट आणि चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल मी निर्भीड पत्रकार संघाच्या माजलगाव तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनातून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आलेले पुरस्कार प्राप्त प्रत्येक मान्यवर त्यांचेही मी मनातून इथं स्वागत करतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये जो व्यक्ती उत्तुंग भरारी घेतो, काम करतो, समाजासाठी झटतो, सामाजिक काम करतो, वेळप्रसंगी हाल अपेष्टा सहन करतो, अशा प्रत्येक मान्यवराचे या ठिकाणी माँसाहेब जिजाऊरत्न पुरस्कार देऊन इथं या ठिकाणी गौरव करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व मान्यवरांचं, पुरस्कार प्राप्त मान्यवरांचं या ठिकाणी निर्भीड पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य व बीड जिल्हा शाखेच्या वतीने, माजलगाव तालुक्याच्या वतीने मी इथं स्वागत करतो. सर्व मान्यवरांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी सर्वांचं इथं मनातून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, निर्भीड पत्रकार संघाच्या छोटेखानी कामाचं विश्लेषण करण्याची संधी दिली, त्यानिमित्त मी सर्व माजलगाव शाखे शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे इथं मी मनातून आभार व्यक्त करतो आणि निर्भीड पत्रकार संघाचं कार्य बीड जिल्ह्यासह राज्यात अविरतपणे सुरू राहील अशी ग्वाही देतो. यापुढेही निर्भीड पत्रकार संघाच्या वतीने विविध पुरस्कार, सामाजिक कार्य आणि पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढत राहण्याची ग्वाही देतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं मी इथं अभिनंदन करतो की आपण वेळ काढून आमच्या पत्रकार संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवली आणि त्याबद्दल मी सर्वांचं इथं मनातून आभार मानतो आणि माझं सुरू असलेलं प्रस्ताविक थांबवितो. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.
यानंतर.